काय काय महाराज लोक म्हणतात पैसा का मड्या बांधून न्यायचा का वर गेला? मड्या बांधून नाहीत नेत बाबा महाराज. देव आणि संत यांच्यानंतर जर दुसरी ताकद आपल्याला वाचवत असेल तर पैसा. धन्य ते संसारी, धन्य ते संसारी. तुकोबराने धन्यता दिली म्हणजे देवाच्या म्हणण्यावर जे न ऐकणारे तुकोबाराय. मग तुकोबराने धन्यता कोणाला दिली? दयावंत जे अंतरी. तुकोबाराय म्हणतात ज्याच्या अंतकरणामध्ये मूर्तिमंत दया आहे ते या जगामध्ये धन्य आहे. धन्य ते संसारी. म्हणतात संसारी म्हणजे मग काय संसारी लोकांना दिली का धन्यता? इथे संसारी शब्द, संसार शब्दाचा अर्थ हे गाडग्या माडक्याचा मुलाबाळाचा हा संसार नाही म्हटलं, या जगाला संसार म्हटलं. तसे संसाराचे अर्थ अनेक आहेत. काम क्रोधांना संसार म्हटले, या देहाला सुद्धा संसार म्हटले. तुका म्हणे नाही निरसला देह तोवरी अवघे संसारी. तुका म्हणे नाही निरसला देह, या देहालाही संसार म्हटले. किंवा हे तर देहाधिक संसारे मांडिलेशे गुंफिरे तेथ नातुडे तो वागुरे वारा जैसा. देहाला संसार म्हटले, मुलाबाळांनाही संसार म्हटले, पती पत्नी मुलं बाळ सर्व यांना संसार म्हटले. पण इथं तुकोबाराला ते संसारी धन्य नाही. मग संसारात धन्यवाद तुम्हा आम्हाला भेटते का धन्यवाद? होय म्हणते का कोणी धन्यवाद? हा, कारण या जगामध्ये चार प्रकारे लोक जीवन जगतात राम महाराज. पहिला प्रकार आहे तो धिग पद्धतीने जीवन जगतो, तुच्छ पद्धतीने जीवन जगणारा. दुसरा वर्ग आहे तो निंद्य पद्धतीने जीवन जगतो. तिसरा वर्ग आहे तो स्तुत्य पद्धतीने जीवन जगतो. आणि चौथा वर्ग तो धन्य पद्धतीने जीवन जगतो. विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
पहिला वर्ग आहे धिग पद्धतीने जीवन जगतो. धिग जीवन
धिगाजीने ज्याचे पाहिले अधीन परलोकी मान नाही दोन्ही परलोकी माल.
क्या बात है. धिगाजीने
पाहिले अधीन परलोकी मान नाही दोन्ही परलोकी
मान. शास्त्रकाराने काय जणांचा धिक्कार केलाय आणि तुकोबरांनी आठ जणांचा धिक्कार केलाय. तुकोबाराय शास्त्रकार सांगतात धिक्कुलम धिक कुटुंबंच धिक गृहम धिक सुतंच धिक आत्मनाम शरीरंच श्री गोपालम परामुखा. जे भगवान परमात्म्याला विन्मुख झालेत त्यांच्या कुटुंबाचा धिक्कार, त्यांच्या कुलाचा धिक्कार, त्यांच्या मुलाचा धिक्कार, त्यांच्या शरीराचा धिक्कार.
धिक्कार शास्त्रकारच करतात असं नाही तशा माणसांचा. आता आमचे नागेश महाराज पकवाज वाजवतात, हा पकवाज सुद्धा त्यांचा धिक्कार करतो. कोणाचा? जो भगवान परमात्म्याच्या अशा रसभरीत कथा जो कानानं ऐकत नाही त्या माणसाचा धिक्कार शास्त्रकार तर करतात, पण हा पक्वा सुद्धा करतो. ये श्याम श्रीकृष्ण लीला ललित रसा ललित ये श्याम श्रीकृष्ण लीला ललित रसा कथा सादरम नैव करणे. ये श्याम ये श्याम श्रीकृष्ण लीला ललित रस कथा सादरम नैव करणे धिक्तान धिक्तान धिगत्तान कथयती सततम कीर्तनस्तो मृदंगाः. नागेश महाराज बरोबर आहे ना? धिक्तान धिक्तान कथयती धिगत्तान कथयती मृदंगस्तो. निघलं का नाही बोटातून ते? मला प्रॅक्टिस आहे ती. हा मृदंग सुद्धा त्या माणसा धिक्कार करतो. धिक्तान धिक्तान धिगत्तान कथयती सततम कीर्तनस्तो मृदंगाः. त्या माणसाचा शास्त्रकाराने त्याचा धिक्कार केलाय. तुकोबरायने आठ जणांचा धिक्कार केला. राम महाराजांनी पहिले प्रमाण दिलं, धिगजिने ज्याचे बाईले अधीन. आता बघा ही आठ जणात कोणा कोणाचा नंबर लागते बघा, आपापला चेक करा. पहिला कोणा सांगितलं राम महाराज? माईक मध्ये सांगा कोणाचा सांगितला? दिगजिने ज्याचे बाईले अधीन, जो बायकोच्या अधीन आहे त्याचा एक धिक्कार. परलोकी मान नाही दोन्ही. दुसरं दिगजिने जाया आळस निद्रा फार आणि अमित आहार आघोरिया. दुसरा धिक्कार कोणा सांगितला? दिगजिने जाया आळस निद्रा फार, म्हणजे ज्याला जास्त आळस आहे आणि जो झोपतो तो सर्वात जास्त म्हणले त्याचा धिक्कार असतो. कारण येथे आळसू जेने केला तो सर्वस्वे नागवला. परमार्थामध्ये आळस जमत नाही. परमार्थामध्येच काय, संसारात तरी आळस जमतो का? आळशी माणसाला कोण मान देते का? महाराज एक जण एवढा आळशी होता, ज्ञानोबाराय म्हणले एवढा झोपाळू होता. ज्ञानोबाराय म्हणतात त्याला ब्रह्मदेव प्रसन्न झाला आणि ब्रह्मदेवानं म्हटलं माग बघता तुला काय मागायचे ते. आता ब्रह्मदेव प्रसन्न झाला, जगाचा कुलाल हाडाचा बाप चाडाचा अखंड मडके घडी तोरे जगाचा कॅबिनेट मंत्री, तो प्रसन्न झाला आणि याला म्हणले माग काय मागायचे मला? तो काहीच नाही म्हणला देवा, ब्रह्मदेवा मला काहीच नाही, मला असं वाटतं आणखीन एक गोदडी देईन, वरून एक गोदडी देईन, मला रात्रंदिवस झोपेतच असू दे. म्हणती ब्रह्माई होई जे मानिजे लेची असी जे हे वाचोनी दुजे व्यसन नाही. म्हणजे ह्याच्यापेक्षा त्याला दुसरं व्यसन नाही, झोप सुद्धा. ज्ञानोबाराय आणखीन म्हणतात, ज्ञानोबाराय म्हणतात एक माणूस शेतात निघाला गळ्याच्या भाकरी घेऊन, पण झोप त्याला काय आवरली नाही. ज्ञानोबाराय म्हणतात चालत असताना झोप लागली, झोप लागता ठेस लागली, ठेस लागला खाली पडणं झोपणं संगच.
का वाटे जाता ओघे कलहताही डोळा लागे, जरी अमृत जरी अमृत नेगे जरी नींद आली. तेवढ्याच मान तेवढ्याच ह्याच्यामध्ये एक व्यक्ती आला, म्हणजे अरे अरे अमृत धर अमृत, ते मला अमृत नाही, मला आधी झोपू दे. वाटे जाता ओघे कलहताही डोळा लागे, अमृतही नेगे जरी नींद आली. ज्ञानोबाराय म्हणतात. एवढा यांचा सुद्धा धिक्कार केलाय. जाया आळस निद्रा फार. आणि दुसरं सांगितलं अमित आहार अघोरिया, म्हणजे जास्त आहार सुद्धा नाही बरं का चालत. बघा आयुर्वेद शास्त्र सांगतंय, डॉक्टर सुद्धा सांगतात चार टाइम जेवा, पण नाना थोडं थोडं जेवा. हे तुकोबारायण चारशे वर्षापूर्वी सांगितले.
युक्त आहार विहार नेम इंद्रियासी सार नसावी बासर निद्रा बहु भाषण.
क्या बात आहे.
युक्त आहार विहार नेम इंद्रियासी सार नसावी बासर निद्रा बहु भाषण.
तुकोबरा वर्ष तुकोबारायाने चारशे वर्षापूर्वी सांगितलंय युक्त आहार विहार नेम इंद्रियाशी सार, नसावी बासर निद्रा बहु भाषण. अमित आहार आगोर्या, जेवण किती केलं पाहिजे याचं सुद्धा शास्त्र आहे. बघा साधू संतांनी काय काय सांगितलं, शेती कशी करावी हेही सांगितलं, संसार कसा करावा हे बी सांगितलं, जेवण किती करावं हे बी सांगितलं, झोपावं किती हे बी सांगितलं, जागावं किती हे बी सांगितलं, किती फिरलं पाहिजे हे बी सांगितलं. सगळं काय सांगितलं? युक्त युक्त आहार, युक्त विहार, युक्त निद्रा, युक्त बोलणे, सगळं युक्त पाहिजे. म्हणजे रामदास स्वामी सुद्धा म्हणतात ना, अति कोपता कार्य जाते लयाला, अति नम्रता पात्र होते भीतीला, अति कार्य ते कोणतेही नसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. कुठलीही गोष्ट प्रमाणात असली पाहिजे. मग जास्त आहार सुद्धा नाही केला पाहिजे. मग किती खाल्लं पाहिजे मी सांगत नाही. तुकोबाराय म्हणतात माणसाने ढेकर आला की जेवण बंद केलं पाहिजे. बस, माझं ऐकू नका, तुकोबारायचं ऐका. ढेकर आला की काय केलं पाहिजे जेवण? मग तुम्ही म्हणता महाराज ढेकर दोन येतात, एक करपट ढेकर बी येते, तोपर्यंत चालू द्यायचं का? मग काय काय खातात ना माणसं करपट ढेकर व्यवस्था. महाराज आळंदीला असताना आम्ही वैष्णव सदनला असताना ना एकादशीची फराळाची पंगत, एका एक जणांना एवढा साबुदाणा खाल्ला महाराज, त्याला ठसका लागला, त्याच्या नाकातून साबुदाणा समोरच्या ताटात गेला, एवढा साबुदाणा खाल्ला.
आणि त्याला म्हणलं बाबा इतका साबुदाणा खात असत का? ते म्हणला महाराज ब्रह्मदेवान चूक केली, म्हणला हे तोंड इथं नव्हतं द्यायला पाहिजे, इथं द्यायला पाहिजे होतं. मग ही जागा एवढा गॅप भरून निघला असता, ईदभर जागा राहिली म्हणजे रिकामी. माथा असता तोंड अन्न भक्षितो उदंड. म्हणजे जेवण किती असलं पाहिजे? तुकोबाराय म्हणतात ढेकर आला की जेवण बंद केलं पाहिजे. ढेकरे जेवण दिसे साचे नाही तरी काचे कुंथा कुंथी. तुकोबाराय म्हणले ढेकर आला की जेवण बंद केलं पाहिजे. मग किती गुलाबजामुन पुढे असू द्या, जिलेबी असू द्या, काही असू द्या. एका भादरानं तर एवढी जिलेबी खाल्ली म्हणतात, गळ्यापर्यंत आली, एवढी जागा राहिली होती फक्त. ते मित्र म्हणला अरे घी एवढीच राहिली आता थोडी. ते म्हणला जागा एवढी ते जिलेबीची काडी एवढी. ते म्हणला काय कर, त्या पुंगळी घेईन, पुंगळी मध्ये टाक आणि त्याच्यात कडी टाक, एवढी जागा भरून निघाली. म्हणजे खाण्याचं शास्त्र तुकोबाराय सांगतात, ढेकरे जेवण दिसे साचे नाही तरी काचे कुंथा कुंती. किंवा जेवली याचे खरे आणि वरी उमटे ढेकरे. ढेकर आला की समजा हा जेवला, कारण आतमधून हे ढेकर येणं म्हणजे काय सूचना येते, मालक जेवण जरी दुसऱ्याचं असलं तरी हे गोडाऊन आपले, याच्यात माल किती पाठवायचा हे आपापला विचार केला पाहिजे. म्हणून मधून ऑर्डर येते की गोडाऊन भरले माल पाठवायचं बंद करा. पण काय काय म्हणतात वर हो द्या, दाबू दाबू बशी देत काय काय. तुकोबाराय म्हणतात त्याचा सुद्धा धिक्कार असो, जया आळस निद्रा फार ना अमित आहार आगोर्या. आणखीन तुकोबाराय म्हणतात धिगजा धिगजिने धिगजिने ज्याचे लोभावरी मन अतिथी पूजन घडेची ना.
ज्याचे लोभावरी मन अतिथी पूजन घडे
बघा ज्याच्या दारामध्ये एखादा अतिथी येत नाही आला तर त्याच्याच्यानं त्याला काही देणं होत नाही किंवा त्याची पूजा करत नाही. म्हणून दारामध्ये जर कोणी आला तरी त्याला पाणी प्यायल्याशी तरी कमीत कमी जाऊ देत जाऊ नका. कारण आपण एवढे काय भिकारी नाहीत की आपल्याकडे पाणी बी नाही, फुकाचे जीवन तरी पाजा. मग तुम्ही म्हणता महाराज अतिथीला नाही दिलं तर, ज्ञानोबाराय म्हणतात विन्मुख गेली अतिथी नेईल सर्व सुकृताची संपत्ती. महाराज अतिथी जर विन्मुख गेला तर आपलं पुण्य घेऊन जातो, तो रिकामा जात नाही. म्हणून अतिथी पूजन घडेची ना. तुकोबाराय अनेक म्हणतात धिगजिने ज्याचे झिगजिने ज्याचे विवेक वैराग्य झुरे म्हणा लागे साधूपणा.
नाही विवेक वैराग्य वैराग्य साधूपण
ज्याच्याकडे वैराग्य नाही, ज्ञान नाही, काय नाही, म्हणला मला साधू म्हणा, असा कसा साधू होईल? त्याचाही धिक्कार असून तुका म्हणे आयशे धिग झाले लोक निंदक वादक नरका जाती.
लोक निंदक वादक
वादक म्हणजे आमचे नागेश भाऊ तुम्ही नाही बरं का, वादक म्हणजे वाद घालणारे, यांचा या आठ जणांचा धिक्कार सांगितला. म्हणजे काय काय लोक अशा पद्धतीने जीवन जगतात, म्हणून धिग पद्धतीने जीवन जगणारे. दुसरे आहेत निंदे पद्धतीने जीवन जगणारे. निंदे पद्धतीने कोण तुकोबाराय म्हणतात संसारात ओझे वाहणारे. तुम्ही म्हणता संसारात काम करायचंच नाही का? तुकोबाराय म्हणले काम करा पण एवढं बी करू नका हा की अख्खं आयुष्य त्याच्यातच जाईल मातीत.
महाराज संसारात किती बी करा तुम्ही, संसार करून जो मिळतो त्याला म्हणतात पश्चाताप, आणि परमार्थ करून जो मिळतो त्याला म्हणतात निश्चिंती, अर्थात प्रसाद. हे दोनच वाक्य आहेत. तुम्ही म्हणता संसाराचं फळ काय, तर निश्चिंत. संसाराचं फळ आहे वैराग्य निर्माण झालं पाहिजे, आणि परमार्थाचं फळ आहे जीवन निश्चिंत झालं पाहिजे. तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, परमपद बळ वैराग्याचे उत्तमाची गती तो एक पावेल. संसारामध्ये माणसाचं जीवन धन्य भरताचे जीवन, धन्य भरताचे भजन, धन्य भरताचे ज्ञान, रामसेवी सर्व कर्मी. भरताचं सुद्धा जीवन धन्य सांगितलं. संसार करत असताना त्याच्याबरोबर परमार्थही केला पाहिजे, जेणेकरून लोकांनी आपलं निंदे पद्धतीने जीवन जगले असं कोणी म्हणलं नाही पाहिजे. आणि असं काय काय माणसं महाराज एवढं वज वाहते संसाराचं. तुकोबारा म्हणले ना, कार्य दास होशी संसाराचं खरं आणि दुःखाचे डोंगर. महाराज कोण नसते पुन्हा नाव घेत नाही, किती बी करा म्हणते त्याला लय नाद होता, मस्त फिरत होता, आमच्यासाठी फिरू लागला असं म्हणतात. पण एवढं बी लय आपल्यासाठी थोडंफार तरी काहीतरी केलं पाहिजे, आपल्यासाठी बॅलन्स राखून ठेवलं पाहिजे. बरोबर आहे का नाही नाना? आपल्या बरोबर काय येते बरं? करा हरी भक्ती परलोकी कामा, सोडविल यमा पासोनिया. मग जे काय आपण परमार्थ केला, जे काय सत्कर्म केलं तेच आपल्या बरोबर येतात.
पुढे संचित
पुढे संचित जाईल ग्वाही, तुका म्हणे तै यम आज्ञा. संसार करू नका किंवा पैसे कमवू नका असं संतांनी सुद्धा सांगितलेलं नाही. त्याने पण सांगितलं जोडोनी आधन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी उत्तमाची गती तो एक पावेल. पैसा कमवा किंवा पैसा कमवू नका असं कोणीच सांगितलं नाही. पैसा मिळवला पाहिजे, नाहीतरी महाराज पैशाशिवाय जगात चालते तरी काय. आता आता हा कार्यक्रम केलाय का आम्हाला काय आता पालाय काय वाढणार खायला, चपात्या वगैरे आहेतच ना, वरून पाकिट आहेत पुन्हा. मग पैसा असल्याशिवाय झालं का सगळं? म्हणून पैसा लोक काय काय महाराज लोक म्हणतात पैसा का मड्या बांधून न्यायचा का वर गेला? मड्या बांधून नाहीत नेत बाबा, आपण जीवन जगेपर्यंत लागतो ना. मी उदाहरण देत असतो ना. नाही काय काय महाराज लोकांनी संसार दुःख मुळे म्हणून म्हणून बिल्डिंगवर बिल्डिंग बांधल्या आणि लोकांना म्हणते संसार दुःख मुळे फलकट होतो संसार, आणि तू हो आबाळाला भोकाड पडायला एवढे उंच उंच घर बांधले.
पैशाच्या विरोधात गप्पा नाही मारायचा, पैसा लागतोच महाराज. देव आणि संत यांच्यानंतर जर दुसरी ताकद आपल्याला वाचवत असेल तर पैसा. पैसा मरण चुकवत नाही, पण मरण लांबवतो. म्हणून पैसा प्रत्येकानंच कमवला पाहिजे. एक जणानं बाजारातून केळी आणल्या दिंदुडून, केळी घ्यायला गेला आणि केळी घेतलं एक डझन. मला आता केळी घेतल्या तर हे सालपट का थोडीच खायचे असते, मग सालपट इथंच टाकू काढून. त्याने सालपट तिथंच काढून टाकले आणि केळी टाकल्या पिशवीमध्ये, पुन्हा वरून बटाटे घेतले आणि त्याच्यावरून मोठं काशीफळ घेतलं आणि टाकलं पिशवीत आणि निघाला जुना काळ दिंदूड पांदीना असा इकडं खांड्याकडे. आता त्या केळाचं काय झालं असेल, उन्हाळा होता, हा माश्या त्या घोंगायला सगळ्या. म्हणला माश्या कुठून आल्या वा? घरी येऊस तर मारा त्याचं शिकरण झालं त्या केळाचं. घरी आलाच बायको म्हणली, मालक मी तरी तुम्हाला नेहमी म्हणते तुम्हाला अक्कल नाही, कळत नाही, आज खरंच तुम्हाला अक्कल नाही. ते मला काय बोलतेस, मला अक्कल नाही. अहो म्हणे तुम्ही केळी कशा आणल्या अशा, त्याचे सालपट कुठे आहेत? मला सालपट काय करते का, शेळी काय आपण खायला सालपट, आपण सालपट खात असं तिथंच टाकून दिले. आता तिची बायको म्हणली सालपट खात नाहीत, कोणीच खात नाही सालपट, तुम्ही खाणार नाही तर मीच खाणार नाही, पण केळी घरी सुखरूप येण्यासाठी सालपट इथपर्यंत आणावं लागते. तसं मरेपर्यंत पैसा काय वर नाही न्यायचा, पण मरेपर्यंत पैसा लागत असतो म्हणून पैसा कमवायचा असतो. विठाला विठाला. मग तुकोबारायनं संसारात वजे होणाऱ्यांचाही निंद्य पद्धतीने जीवन, स्तुत्य पद्धतीने जीवन साधकाचं. धन्य माता पिता आपोलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या. त्यांचं स्तुत्य जीवन सांगितलं साधकाचं. आणि चौथं जीवन आहे ते धन्य जीवन, ते म्हणजे कोण? या साधू संतांचं. धन्य तो निवृत्ती, धन्य तो सोपान, धन्य हा निधान ज्ञानदेव, धन्य तो निवृत्ती, धन्य तो सोपान, धन्य तुकोबा समर्थ हो जेने केला पुरुषार्थ, जेने केला पुरुषार्थ, धन्य तुकोबा समर्थ. तुकोबारा जीवन धन्य, ज्ञानोबाराचं जीवन धन्य, म्हणून धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी. त्यांच्या अंतकरणामध्ये दया आहे. अंतरी दया म्हटलंय, ज्या अर्थी मग बाहेर बी दया असली पाहिजे. तुमची आमची असते ना दया, महिला मंडळाकडे दया असते, मध्ये तेच धन्य. धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी. मग अंतकरणात दया, मग ती प्रकट कसे करतात? येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी, मग लटिके वचन नाही देही उदासीन, येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी, मधुरावाणी ओटी तुका मने वाव पोटी, येथे उपकारासाठी.
आले घरजा वैकुंठी. झाली सेवा विश्वमाऊली ज्ञानोबाराय सद्गुरू नारायण बाबा सद्गुरू जोग महाराज यांच्या चरणी समर्पित करायचे आहे. जे काय बोललो असेल ते गुरुवार्यांचं आहे. जे काही चुकीचे शब्द असतील ते माझे बुद्धीचे दोष समजून माझे मला परत करा. नाहीच बसले ते माझ्या ओटीत घेतो, नाही तर रोडवर नेऊन टाकतो, इथे बी टाकीत नाही. कारण या अभंगाचा अर्थ असाच असेल असा काय माझा दावा नाही. याच्यावर अनेक जणांचे चिंतन आहेत, अनेक पद्धतीने लोक बोलू शकतात. कारण तुकोबाराच्या अभंगाचा अर्थ हे तुकोबारालाच माहित आहे, आपण आपल्या बुद्धीने मांडत असतो. म्हणून या ठिकाणी सर्व पाहुणे मंडळी उपस्थित झालेले आहेत. मातोश्री गोमाबाई रामचंद्र राठोड यांच्या गंगापूजनाच्या निमित्ताने अन्नदानही केलेलं आहे त्यांच्या दोन्ही मुलांनी. सर्व पाहुणे मंडळी आलेले आहेत. आता प्रत्येकालाच इथं आल्यानंतर जायचंच आहे. आपण नेहमी ते संबंध येथे उरू नाही आले अवतार येरते पामर. किती पैशावाला असला किती पदावाला असला तरी प्रत्येकाला जायचे महाराज. मग तेथे नचले काही सत्ता संपदा राहील ठाईचे ठाई, पुढे संचित जाईल ग्वाही, तुका म्हणे तई यमाज्ञा. प्रत्येकाला जायचंय. त्यानुसार या मृत्यूलोक मृत्यूलोकाचा नियम आहे, तर जन्माला जो जो आला त्याला जावंच लागते. म्हणून त्या न्यायाला अनुसरून या त्यांचं देहात्मक प्रारब्ध संपला आणि लोकाची यात्रा त्यांची त्यांना सं संपवली. त्यांच्या गोड जेवणाच्या निमित्ताने सुंदर असा कार्यक्रम केलेला आहे. या कार्यक्रमासाठी सर्व भजनी मंडळी गावातील आमच्या सिद्धेश्वर गुरुजी संस्थेतील विद्यार्थी रामेश्वर महाराज रामेश्वर महाराज तसेच विनेकरी आमचे भागवत भाऊ, सुरुवातीला नाव विसरलो मी भाऊचं, सुरुवातीला तिथंच होते, जवळच होते. कारण या वयामध्ये सुद्धा महाराज भाऊ इथून शेतात राहते, इथून काकड्याला गावात पायी जाते. त्यांचा सुद्धा परमार्थ रोज हरिपाठाला. भाऊंनाही धन्यवाद, नाना आले नानांनाही धन्यवाद, सर्व पाहुणे मंडळी काही याच्यामध्ये महाराज मंडळी असतील त्या सर्वांना धन्यवाद. आणि मी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे, मज क्षमा करणे संती नोहे अंगभूत युक्ती, नोहे हा उपदेश तुमचे बडबडी लोशेष, तुमच्या कृपेचे पोसणे जन्मोजन्मी तुका म्हणे. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. नाना या.
नाना या.